नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मी संगीता कोळपे Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे मी आज तुमच्यासाठी खूप छान आणि सुंदर असा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर हा व्हिडिओ आहे दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी. तर हा व्हिडिओ प्रत्येकाने बघावं, कारण त्यांच्यासाठी प्रत्येकासाठी खूप मोटिवेशनल आणि सुंदर व्हिडिओ आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. तर चला, तुमचा जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आता जे नुकत्याच दहावी बारावीच्या परीक्षा झालेल्या आहेत, तर प्रत्येकजण कुठे ना कुठे टाइमपास करत असतो, इकडे फिर तिकडे फिर, सुट्टी एन्जॉय कर. तर मित्र आणि मैत्रिणींनो, माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की सुट्टी एन्जॉय करण्यामध्ये तुम्ही वेळ घालू नका, कारण प्रत्येकाला एक एक मिनटं हा खूप महत्त्वाचा आहे. आपल्या आयुष्यातील प्रत्येक मिनटागणिक आपल्या सेकंद आयुष्यातले कमी होत चाललेले आहे, कुठेतरी आपलं आयुष्य वाढत वाढत चाललेलं आहे आणि इकडे कुठेतरी कमी कमी होत चाललेलं आहे. तर मग आपण त्याच्यासाठी काय केलं पाहिजे, अशी सुट्टी एन्जॉय करण्यामध्ये जर वेळ घालवण्याऐवजी जर आपण कुठेतरी एखाद्या पार्ट टाईम कामामध्ये जर माइंड लावला तर ते जास्त आपल्याला फायद्याचं होईल. आणि पार्ट टाईम काम म्हणजे काय, एक तर शेअर मार्केट, दुसरं तर digital marketing. तर सगळ्यात सोपा पार्ट म्हटलं तर digital marketing. तर तुम्ही काय आहे ना की जरी तुम्ही कॉलेज करत असाल तर कॉलेज करता करता तुम्ही जर दुसऱ्यांचं मार्केटिंग करत असाल तर इझिली आपल्याला एका मार्केटिंग एका मार्केटिंगच्या जे अकाउंट असतं त्याच्यामागे दोन ते तीन हजार रुपये असे इझिली मिळून जातात. आणि काही नसतं करायचं, आपल्याला फक्त ॲडव्हर्टाईज करायची असते, त्या ॲडव्हर्टाईजच्या माध्यमातूनच आपल्याला चांगल्या पद्धतीने स्कोप मिळत जातो आणि आपण आपलं मार्केटिंग करू शकतो. तर आपण ह्याच पद्धतीने स्वतःचं मार्केटिंग करायला शिकलं पाहिजे आणि स्वतः पुढे जाऊन जास्तीत जास्त म्हणजे असं मला वाटतं की प्रत्येकाने हुशार राहून पैसा कमवावं, पार्ट टाईम काम करावं आणि आपला स्वतःचा खर्च स्वतःच करावा. विशेषतः जी दहावी बारावीची मुलं आहे आणि ज्या घरात बसून गृहिणी आहेत, ज्या फक्त घरातलं काम करतात, अशासाठी हा व्हिडिओ जास्त फायद्याचा ठरेल. तर मग मित्र मैत्रिणींनो, तुम्ही म्हणाल digital marketing म्हणजे काय असतं, तर digital marketing हा एक सोशल मीडियाचा एक चांगला प्लॅटफॉर्म आहे आणि याच प्लॅटफॉर्मवरती आपण येऊन जे काय आपला business आहे स्वतः मार्केटिंग करू शकतो. जर तुम्हाला इंग्लिश चांगली येत असेल तर तुम्ही इंग्लिशचं जे काही टीचिंग आहे ते चांगलं शिकवा. जर तुम्हाला शेअर मार्केट चांगलं येत असेल तर तुम्ही शेअर मार्केट शिकवा. जर तुम्हाला इंग्लिश, मॅथ्स, हिंदी, मराठी हे जर सब्जेक्टची आवड असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल तर ते शिकवावं, तर तुम्ही ते सुद्धा शिकू शकता गुगल मीटच्या माध्यमातून. खूप चांगल्या पद्धतीने तो फ्री ॲप आहे आणि तो वापरून तुम्ही आपलं मार्केटिंग करू शकता. आणि असंही आपण एक दोन तास काम करून असे पाच दहा हजार रुपये असेही कमवू शकतो. तुम्हाला माहीत आहे का, पैसा कमावणं हे फक्त आणि फक्त आपल्या हातात आहे. त्याला फक्त डोक्याचा खेळ आहे, कुठेही अंग मेहनत करायची गरज नाही. अगदी बसल्या जागेवरती एक मोबाईल घ्या आणि मोबाईलवरती आपलं टाईप करत राहा.
तर त्याच्यामधूनही आपल्याला चांगले पैसे आणि बेनिफिट मिळत जातं. मग तुम्ही ग्राफिक बनवून ते सेल करा. प्लस तुम्ही जर ये तुम्हाला जर अजून काही सेल करायला आवडत असेल, म्हणजे काही business करायला आवडत असेल किंवा टीचिंग करायला आवडत असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. याच्यामध्ये तुम्ही जर इंटरेस्ट दाखवला तर नक्कीच तुम्ही पार्ट टाईम काम चांगल्या पद्धतीने करू शकता आणि वीस तीस हजार रुपये इझिली घरामध्ये बसून कमवू शकता. तर बघा, आता सुट्टीचा विषय राहिला तर सुट्टी एन्जॉय करणं बिलकुल सोडून द्या आणि जर तुम्हाला digital marketing course जॉईनिंग करायचा असेल तर मी तुम्हाला नंबर दिलेला आहे, तर त्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. तर digital marketing या प्लॅटफॉर्मवरती येऊन खूप सारे जण लाखो करोडोचा business करत आहे. मोठमोठ्या कंपन्या डिजिटलला हायर करतात, हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. तरी पण एकदा मी सांगते, कारण काय होतं माहिती आहे का, हा जो business आहे तो सोशल मीडियाच्या मार्फतच लोकांपर्यंत पोहोचतो. कारण सोशल मीडिया हा प्रत्येकजण यूज करत असतो. आजकालचं जे दहा बारा पंधरा वर्षाची जी मुलं आहेत ते सुद्धा इंस्टाग्राम, फेसबुक यूज करतात. विशेषतः इंस्टाग्राम ही मुलं जास्त यूज करतात, कारण माझ्या असं निदर्शनात आलेलं आहे की ही मुलांना इन्स्टा फेसबुकपेक्षा इन्स्टाचा जास्त नाद आहे. आणि बघा, कित्येक मुलं पण आहेत की ते असे कमवत असतात. मग आपणच का असं बसून राहायचं, तर आपणही काहीतरी केलं पाहिजे, आपणही काहीतरी कमवलं पाहिजे, आपणही आपला business वाढवला पाहिजे, त्याच्यासोबत शिकलंही पाहिजे. तर या सगळ्या गोष्टी सगळ्यांनाच हव्या असतात. कॉलेज शिकत असताना पैशाची खूप कमतरता भासत असते प्रत्येकाला आणि प्रत्येकाने स्वतःचं स्वतःच कमवावं असं मला वाटतं. कारण कसं आहे माहिती आहे का, जग फार पुढे गेलेलं आहे, आपण मात्र तिथल्या तिथंच राहिलेलं आहे. आपण पुढचा विचार करत नाही, त्याच्यामुळे आपणही पुढे जात नाही. तर मग त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, आपण पुढचा विचार करून आपण पुढे जाऊन आपल्यासोबत जगालाही पुढे गेलं पाहिजे. जग आपण पुढे, जग आपल्या मागं, अशी परिस्थिती जर आपण केली, स्वतःला बदललं तर किती फायद्याचं होईल सांगा बरं. तर मग मित्र आणि मैत्रिणींना आपल्याला हेच करायचं आहे की आपल्याला प प्रथम स्वतःला बदलायचं आहे, आपल्याला पुढे जायचं आहे आणि मग जगाला आपल्या पाठी बोलवायचं आहे. तर अशी जर आपल्यात ताकद असेल तर ती ताकद आपली एकच जण पूर्ण करू शकतो, तो म्हणजे सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म. जर तुम्ही सोशल मीडियाच्या ज्या प्लॅटफॉर्मवरती आलं तर आपल्याला, तुम्हाला आणि आम्हाला खूप सारा business त्याच्यावरती मिळतो, खूप सारे पैसेही त्याच्यावरती मिळतात. तर कोणी सांगतं की हा ॲप डाउनलोड करा, तो ॲप डाउनलोड करा, पण हे ॲप डाउनलोड करण्याच्या भानगडीत आणि चक्करमध्ये पडण्यापेक्षा जर आपण digital marketing शिकलं आणि जे इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप मार्केटिंग कसं असतं, काय असतं, त्याच्यापासून काय फायदा होतो, नेमका काय business आपण करणार. आणि तुमचा काहीच business नाही आहे, तुम्ही दहावी बारावी पंधरावी शिकलेले आहेत, पण असं कितीतरी महिलांना असं वाटतं की तर कळकळ वाटते की आम्ही शिकलं पाहिजे, आम्ही केलं पाहिजे, आम्ही जे शिकलेलं आहे ते शिक्षणाचा वापर केला पाहिजे, पण आम्हाला मार्ग सापडत नाही. तर मार्ग काय आपल्याला असा घरात बसून थोडी सापडणार आहे, त्याच्यासाठी आपल्याला काहीतरी केले पाहिजे, त्याच्यासाठी प्रयत्नही केले पाहिजे. नुसतं असं आपण कितीही विचार केला तर या सगळ्या गोष्टी आपल्या फेलच जातात. त्याच्यासाठी आपल्याला कुठेतरी आपलं स्वतःचं मार्केटिंग करण्यासाठी आणि भविष्य घडवण्यासाठी कुठेतरी प्लॅटफॉर्मला येऊन जर तुम्ही भेट दिली भेट दिली जर या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला येऊन जर भेट दिली तर तुम्हाला आम्हाला जास्त फायद्याचं होईल. तर मित्रांनो, तुम्हाला जर सोशल मीडियावरती यायचं असेल किंवा मार्केटिंग करायचं असेल, स्वतःचा business रन करायचा असेल तर तुम्ही नक्की मला मेसेज करून कळवा. मी स्वतः क्लास घेते, तर मी नक्की तुम्हाला शिकवेल. तर मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि जर तुम्हाला काही क्वेरी असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा, ते नक्की तुम्हाला कळवली जाईल. चला मग आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.